बहिणींनो, अखेर तो क्षण आला आहे ज्यांच्या मोबाईलवर Error आणि server busy, K Y C not found किंवा लाडकी बहीण पात्र यादीत नाही आहे असा जो Error येत होता तो आता सगळ्या समस्या त्या गायब झालेल्या आहेत. होय, लाडकी बहीण योजनांची KYC पुन्हा प्रक्रिया व्यवस्थितरित्या सुरू होत आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता तुम्ही कुठल्याही Error KYC करू शकता आणि तुमचा हप्ता थेट तुम्ही बँकेत मिळवू शकता आणि तुमच्या थेट पैसे डी बी टी अकाउंटला जमा होणार आहेत. KYC कशी करायची आणि कशी केली पाहिजे याविषयी थोडीशी चर्चा करूया. सरकारकडून गेल्या काही दिवसात मोठं अपडेट आलं आहे. लाखो बहिणींनी KYC करताना अनेक <clears throat> Error दिल्याचं तक्रारी दिल्या होत्या. सोलापूर जिल्ह्यातून तरी अनेक लोकांनी मुख्यमंत्र्यांच्याकडे याचना केली होती की आमची KYC होत नाही आहे, असं करू नका. तर अनेक गोष्टींची पडताळणी पाहून Error दिल्याच्या तक्रारी दिल्या होत्या. तर सिस्टीम अपग्रेड आणि सर्व्हर देखभाल नसल्यामुळे यामुळे ही प्रक्रिया जरा थोडे दिवस थांबवण्यात आली होती असं शासनाने सांगितलं आहे. तर ती पुन्हा सर्व्हर व्यवस्थितरित्या फुलपणे सुरू झालेला आहे. महाराष्ट्र सरकारच्या website K Y C activate असा नवीन बटन दिसत आहे आणि ज्या बहिणींनी आधी अर्ज केला पण KYC नाही झाली त्या आता थेट तुम्ही KYC करू शकता आणि तुम्ही ओ टी पी प्राप्त करून घेऊ शकता. ओ टी पी भरून तुम्ही तुमची KYC submit करू शकता. Error गा गायब कसे झाले नक्की हेही आपण थोडक्यात पाहूया. सगळ्यात मोठा प्रश्न, आधी Error का येत आहे? हे संगणक प्रणालीत तीन प्रमुख समस्या होत्या ज्या आत्तापर्यंत आपल्याला भेडसावत होत्या. सर्व्हर ओव्हरलोड होता, कारण लाखो बहिणी एकाच वेळी साईडवर प्रयत्न करत होत्या KYC करण्याचा. आधार नंबर मिसमॅच होता, त्यामुळे अनेक जणांची KYC रखडत होती. बँक खाते पडताळणी थांबलेली होती, त्यामुळे तुमचे KYC submit होत नव्हते आणि सॉफ्टवेअर प्रॉब्लेम होता, त्यामुळे तुमची KYC होत नव्हती. आता सरकारने नवीन सॉफ्टवेअर पॅच अपडेट केलेला आहे, त्यामुळे आता सर्व्हर Errorचा हा प्रॉब्लेम गायब झालेला आहे. शून्य टक्केपर्यंत सर्व्हर Errorचा प्रॉब्लेम राहिलेला आहे. आधार पडताळणी आता थेट यू डी ए आयकडून होत आहे, त्याच्यामुळे आणि सर्वाधिक महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला ओ टी पी देखील लगेच येत आहे. पहिला बघा ओ टी पी लगेच येत नव्हता, तुम्हाला फार प्रॉब्लेम यायचे किंवा आता पात्र ला लाडक्या बहीण यादीत नाव तुमचं नाही आहे असा जो Error येत होता त्यांना तर ओ टी पी बघायलाच भेटत नव्हता, तर आता त्यांना ओ टी पी जात आहे, पण उशिरा जात आहे. तर तेही सिस्टीम व्यवस्थित चालणार आहे अठरा तारखेपर्यंत. के वाय सी कसं पूर्ण करायचं हेही आपण थोडक्याशा शब्दामध्ये जाणून घेऊया बहिणीनो. तर शेवटपर्यंत तुम्ही बनून राहा या व्हिडिओमध्ये. सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरती जावा, लाडकी बहीण Maharashtra dot gov dot dot in या वेबसाईटवर तुमचा मोबाईल नंबर टाका आणि गेट ओ टी पीवर क्लिक करा, ओ टी पी व्हेरीफाय करा, आधार नंबर भरा, बँक खाते लिंक करा आणि सबमिट के वाय सी करा. आणि त्याच्यात काही अडचणी आल्या तर खाली कमेंटमध्ये सांगा. आणि के वाय सी डन असा के वाय सी सक्सेसफुली असा तुम्हाला ग्रीनमध्ये एक मॅसेज येईल, तो तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. आता Error येत नाही, फक्त काळजीपूर्वक माहिती भरायची आहे, कारण जर आधार क्रमांकाचा चुकून एक अंक जरी मिसमॅच भरला तर तुम्हाला ओ टी पी येत नाही किंवा तुमची पुढची माहिती घेत नाही आणि मग तुम्हाला दाखवून देतो की हा सदरचा क्रमांक लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही आहे, त्यामुळे तो Error येतो. तरी जपून तुम्ही तुमचा आधार क्रमांक माहिती भरा, कॅप्चा व्यवस्थित भरा. पुढील हप्ता कधी जमा होणार? सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पंचवीस ते तीस तारखेपर्यंत पूर्ण महिलांना, पूर्ण माझ्या लाडकी बहिणींना सगळ्यांना हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. पण ज्यांची के वाय सी पूर्ण झाली आहे त्यांना रक्कम थेट अकाउंटमध्ये येणार आहे. आणि ज्या बहिणीने आता के वाय सी केली त्यांचा हप्ता पुढील आत्ता के वाय सी ज्यांनी केली आहे या नोव्हेंबर महिन्यामध्ये त्यांचा पुढील हप्ता व्यवस्थित कंटिन्यू राहणार आहे. शासनावर विश्वास ठेवा बहिणींनो, गेल्या काही दिवसात अनेक जणींनी चिंता व्यक्त केली आहे आणि Error येतोय असे पैसे थांबलेत का, सर्वांना टेन्शन आला होता असा प्रश्न विचारत होत्या महिला. अनेक जण काळजीपूर्वक कमेंटमध्ये सांगायचं की मला हा Error येतोय, मला हा Error येतोय. पण महिलांनो, आज तुमची ही प्रतीक्षा संपलेली आहे. काल रात्रीपासून तो Error येण्याचं बंद झाला आहे. अखेर शासनाने तो सर्व्हरमधला प्रॉब्लेम काढून टाकलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही हा Error कायमचा निघून गेला आहे. तर तुम्हाला हे माहितीपूर्वक गोष्ट माहिती वाटली असेल, हा व्हिडिओ म्हणजे तुमच्या आशेचा एक प्रकाश आहे, कारण सरकार तुमच्या हातात आर्थिक बळ देण्यासाठी काम करते. म्हणून मी म्हणत आहे थोडं थोडं थांबा, पण हार मानू नका. तुमचा हक्काचा हप्ता येणार, तुमचा हक्काचा पैसा येणार. आता ही गोष्ट लक्षात ठेवा, काय के वाय सी करताना मोबाईल नेटवर्क चांगलं ठेवा, तुमचं बँक खातं सक्रिय ठेवा, चुकीची माहिती भरू नका आणि बँक अकाउंटची पण के वाय सी पूर्ण करा. एक छोटी चूक तुमचा हप्ता थांबवू शकते.